खर्चा विक्रम खर्च म निकाल लागला काय झालं होतं नेमकं आणि आज निकाल आहे काय वाटतं तुमचं नाव सुरुवात वाटतं तिकडे बोला माझं नाव आहे रत्नाद्रीपुजन गंगावणे मी रेशी जिल्हा रेशीम कार्यालयामध्ये तांत्रिक अधिकारी या पदावर कंत्राटी तांत्रिक अधिकारी या पदावर काम करत होतो काम करत असताना प्रामाणिकपणे काम करताना भरपूर लोकांना अडचणी येतात त्याप्रमाणे मला ह्या अडचणी आलेल्या आहेत तसेच यापूर्वी मी पंचसमिती कार्यालय धाराशिव येथे पण काम केलेलं आहे तर त्या कामामध्ये करत असताना विना तक्रारी मी काम केलेलं आहे प्रामाणिकपणे काम केलं आहे शेतकऱ्याच्या बाजूने काम केलेलं आहे असंच काम करत असताना माझी पंचायत समिती कार्यालयातून नेमणूक ही जिल्हा रेशीम कार्यालयात कंत्राट तत्वावर झाली होती त्या रेशीम कार्यालयामध्ये काम करत असताना काही राजकीय रेषापोटी नाही किंवा अशा ऑफिसमधल्या काही हे आहे माझ्यावरती आठ एक दोन हजार एकोणीस रोजी एस बीचा जो काही ट्रॅप आहे तो ट्रॅप झाला होता त्या कारण असं की जे काही शेतकऱ्याचे पाचशे रुपये जे काय रजिस्ट्रेशन फी आहे ते शासनाला भरून घ्यायची असते ज्या अकरा जणांची मी रजिस्ट्रेशन फी ही नियमानुसार भरून घेतली होती पण त्या प्रकारचे खोटे आरोप करून पैसे देत असताना एस एला खोटी तक्रार करू काही गावपुढाऱ्यांनी माझ्यावरती सह सहकार्याला माझे काही ऑफिसमध्ये जे काही सहकार्य होते त्यांना तसे धरून माझ्यावरती ट्रॅप बसला होता आणि हा ट्रॅप आता माननीय न्यायालयामध्ये साहेबांनी सगळे पुरावे बघून हा ट्रॅप खोट आहे ह्या सिद्ध करून मला निर्देशा केली काय ना आनंदी आहेत घरचे आनंदी आहेत मित्रमंडळी खूप आनंदी आहेत म्हणजे शेवटी खऱ्याचा न्याय होतो कोर्टामध्ये किंवा न्यायालयामध्ये काय हे की इतक्या वर्षातून ते सिद्ध झाले तरी त्रास झाला मला ह्या आठ नऊ वर्षामध्ये परंतु खरंच करायला न्याय भेटतो कोर्टानं न्यायालयामध्ये आणि प्रकारे माझे वकील साहेब जे आहेत विश्वजित साहेब त्यांचे वडील विजय साहेब काय यांनी भरपूर सहकार्य केलं आणि आनंद आहेत घरचं वातावरण मित्रमंडळी सगळे आनंद आहेत आठ वर्षात काय झाला आठ वर्षात भरपूर त्रास झाला साहेब मी एकतर कंत्राटे तत्वावरती काम करत काम करत असताना बिनपकारी आणि नंतर कामावरून काढून टाकणे अशा प्रकारचं को काही पत्र पण मला दिलेलं नाही किंवा त्या प्रकारची काही सूचना पण नव्हती की तुम्हाला कामावरून कमी केलं आहे किंवा काय कोणत्या गोष्टी आहेत किंवा काय नाही आणि त्यानंतर पुन्हा कामावर परत बोलवण्यात पण आलं नाही वारंवार गेलो की बाबा जसं काही परमनंट कर्मचारी कामावर घेतात काय आणि एसीबीचे रूल्स हे किंवा नियमावली जशी नियमित काम कर्मचाऱ्यासाठी आहे किंवा पंच्याहत्तर टक्के मानधनावरती तुम्ही परत कामावर घ्या किंवा काय तसं कंत्राटी कर्मचाऱ्याच्या बाबतीत होत नाही त्यांना का कामावर घेतलं जात नाही नियमावली तर तीच आहे मग त्या नियमालीनुसार जर तुम्ही त्यांना कामावर घेताय प्रमोट कर्मचाऱ्याला तर कंत्राटी कर्मचाऱ्यालाही त्याच पद्धतीने कामावर घेऊन त्याचा मोबदला तुम्ही घ्यायला पाहिजे आमचे पक्षकार रत्नदीप नागावणे हे रेशीम उद्योग तांत्रिक सहाय्यक अधिकारी म्हणून आपल्या जिल्ह्याला जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत होते त्यांना कार्य करत असताना हो त्या ते प्रामाणिकपणे आणि इमानदारीनं कार्य करत होते परंतु काही अतिसंतुष्टी लोकांनी त्यांना अडकवण्यासाठी एक षडयंत्र रचलं होतं त्या दरम्यान त्यांनी त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी असून कागदपत्रं घेऊन दाखल करणे आणि जी शासकीय फीस असते ते प्रत्येक शेतकऱ्याचे एका नोंदीचे जे काही शासकीय चलन भरावं लागतं ते चलन पाचशे रुपये असतं त्या पद्धतीनं वैयक्तिक तो एखादा व्यक्ती प्रत्येक शेताच्या बांधावर जात नाही किंवा शेतकरी वैयक्तिक खेड्यापाड्यातून जिल्हाधिकाऱ्याला कार्यालयात येत नाही अशा परिस्थितीमध्ये शेतकरी काय करतात एखाद्या गावचा कोणतरी स्थानिकचा नेतृत्व करतो किंवा पुढारी पु प करतो आणि त्याच्यामार्फत शास ते शासकीय गोष्टी इथंपर्यंत पुरवल्या जातात शेतकरी ते एखाद्या व्यक्तीकडे कागदपत्र पैसे देतात आणि तो ह्या शासनाकडे आणून पैसे जमा करतो आणि ते अधिकारी ज्या प्रमाण शासनाच्या प्रोसिजर फॉलो करतात असेच ह्या रेशीम उद्योग लागवड ह्या संदर्भातल्या नोंदीचे आणि कागदपत्र जमा करायचे शासनाचे एका गावचे एका ठिकाणचे शेतकऱ्यांचे नोंदी घ्यायच्या होत्या नऊ दहा नऊ अकरा शेतकऱ्यांच्या नोंदी घ्यायच्या होत्या त्यासाठी एका व्यक्तीने जो तक्रारदार होता त्या तक्रारदाराने त्यांच्या गावातल्या शेतकऱ्यांचे कागदपत्र आणि पैसे गोळा केले आणि तो यांच्याकडे आला की ह्या ह्या नोंदी घ्यायच्या आहेत वैयक्तिक त्याचं कोणतंही काम ह्या शासकीय कार्यालयात नव्हतं त्यांनी सांगितलं की बाबा एवढे एवढे चलन आहे आणि हो या चलनाप्रमाणे प्रत्येकाला पाचशे रुपये शासकीय चलन भरावं लागतं आणि त्याची नोंद होते ह्या पद्धतीने सांगितलं परंतु काही त्यांचे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या कार्यालयातच काहीजण डोळा धरून असतात किंवा दात धरून असतात आणि ते कुठंतरी त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत असतात अशा परिस्थितीमध्ये त्या तक्रारदाराला त्यांच्या काही ऑफिसमधील लोकांनी हाताशी धरलं आणि पैसे ह्यांना शासकीय फीस जमा करण्यासाठी शेतकऱ्यांनी शासकीय फीस जमा करण्यासाठी पैसे देतो असे करून अनेक लोकांचे मी पैसे गोळा करून आणलेले आहेत आणि तुम्हाला देतो या म्हणून ह्यांना बाहेर बोलून घेतलं यांनी सांगितलं की पाचशे रुपयेप्रमाणे पंधरा लोकांचे साडेसात हजार रुपये होतात आणि आपल्या साडेसात हजार रुपये चलन भरावं लागेल कागदपत्र वगैरे आणलात का त्यांनी त्यांच्याकडनं तेन ते रेजिस्टरही मागितलं मी शेतकऱ्यांचं सहाय्य घेऊन येतो ते म्हणजे ठीक आहे मी घेऊनही येतो आणि जे काही चलन असेल ते जमा करा त्यानंतर सदर तक्रारदार हे गेले त्यांनी अँटी करप्शन ब्युरो धाराशिव येथे तक्रार दिली की अशा पद्धतीनं एक तां तांत्रिक अधिकारी तांत्रिक सहाय्यक अधिकारी रेशीम मुदूकचे हे माझ्याकडून लाची मागणी करत आहेत आणि त्यांनी साडेसात हजार रुपये माझ्याकडे मागणी केलेली आहे वास्तविकमध्ये प्रामाणिकपणे काम करत असताना काही जुप्त माप न दिल्यामुळं ह्या सुद्धा त्यांच्याबद्दल एक मनात राग होता बाकीचे यापूर्वीचे अधिकारी सहकार्य करत होते आणि ह्यालाच एवढं प्रामाणिकपणे काम करायचं काय आढलं आहे हा त्याच्याही मनात राग होता बाकीच्याही लोकांना राग होता अशा परिस्थितीमध्ये अँटी करप्शनला त्यांनी तक्रार दिली अँटी करप्शन युरो एक पोलीस डिपार्टमेंटचाच हा भाग आहे त्यांनी योग्य पद्धतीने त्यांच्या पद्धतीनं तो सापळा रचला त्यात ॲथोसिन पावडरचा उपयोग केला नोटांना लावण्यासाठी त्यानंतर त्यांनी व्हॉईस रेकॉर्डरचा वापर केला आणि त्या पद्धतीनं त्यांनी ट्रॅप साजरा केला एका चहाच्या टपरीमध्ये बोलून हे शासकीय फीस भरायची आहे लोकांच्या आणि हे शेतकऱ्यांचे कागदपत्र आणले आणि त्यांचे पैसे म्हणून त्यांनी त्या अधिकाऱ्याकडे दिले त्या अधिकाऱ्याने एक सहानभूती चांगल्या म्हणणं की बाबा शेतकऱ्यांचं हेसाठी कार्यालय म्हणून ते पैसे घेतले होते चलन भरण्यासाठी आणि तेवढ्यात ॲज ठरल्याप्रमाणे अँटी करप्शनने त्यांच्यावर ट्रॅप टाकला त्यामध्ये ते अडकले आणि त्यानंतर त्यांच्यावर केस दाखल झाले पुढे चालून पुढे चालून त्या केसमध्ये त्यांच्या नियुक्ती जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत होत असतात म्हणून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांकडून त्यांनी सँक्शन दाखल केलं यांच्यावर दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी सँक्शन लागतं परवानगी लागते ते परवानगी घेऊन त्यांनी सँक्शन दाखल केलं त्या सँक्शन दाखल झाल्यानंतर ते सदर केस सुनावणीस लागले सुनावणी दरम्यान त्या सुद्धा मान्य केलं की मी शे माझं वैयक्तिक कुठलंही काम नव्हतं आणि मी शेतकऱ्यांचे पैसे भरण्यासाठी गोळा करून घेऊन गेलो होतो त्यामध्ये तत्कालीन जे जिल्हाधिकारी होते दीपाली मुदोळ मुंडे मॅडम ज्यांनी सँक्शन दिलं होतं त्यांचीसुद्धा या प्रकरणात साक्ष नोंदवण्यात आली त्यांच्या साक्षीतूनसुद्धा अनेक गोष्टी समोर आल्या आणि अशा पद्धतीनं सरकार पक्षातर्फे विविध साक्षीदार तपासण्यात आले आणि न्यायालयासमोर सत्य परिस्थिती आली आणि न्यायालयाने सुद्धा आरोपीच्या विरुद्ध सबळ पुरावा नाही आणि हा खोट्या केसमध्ये अडकवला गेलेला आहे हेही न्यायालयाच्या निदर्शनास आलं आणि सबळ अभावी न्यायालयाने त्या प्रामाणिक अधिकाऱ्याची या निर्दोष मुक्तता केली काय तो प्रकार आता यामधून आम्ही वकील म्हणून आम्ही कागदपत्र फक्त पाहिले आणि जे पक्षकाराने आम्हाला माहिती दिली त्यानुसार सांगितलं परंतु प्रत्येक ऑफिसमध्ये कुठं ना कुठं अशा गोष्टी होत राहतात ज्या पद्धतीनं आपण लोकांना नाव ठेवतो की लोक असे आहेत तसे आहेत पण प्रामाणिक सुद्धा कर्मचारी आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये आणि विविध सरकारी कर्म ऑफिसमध्ये प्रामाणिक कर्मचारी आहेत त्यामुळं आपलं प्रशासन आणि न्यायव्यवस्था सर्व काही सुरळीत चालते परंतु काही राजकीय हस्तक्षेप करणारे आणि काही ज्या लोकांना चांगल्या गोष्टी पडत नाहीत असे लोक स्था ज्या त्या ठिकाणी राजकारण करतात प्रत्येक ठिकाणी थोडा बहुत राजकारण द्वेष विरोध वैचारिक मतभेद असतात परंतु याचा चांगल्या माणसांवर अन्याय होऊ नये याची न्यायालय खबरदारी घेतं आणि न्याय हा न्यायालयात सगळ्यांना मिळतो त्याच पद्धतीने एका प्रामाणिक कर्मचाऱ्याला न्यायालयात न्याय मिळाला याचा आम्हाला समाधान आहे आता कर्मचाऱ्याची जा हॅरेशमेंट झाली आता ते त्याला पुढं तो वापस नोकरीवर वापस जॉईन होतील त्यांची नोकरी पुढे चालू होईल ते यापुढेही प्रामाणिकपणे काम करत राहतील आता ते त्यांच्या नशिबात आलं होतं हॅरेशमेंट झाली ज्या लोकांनी मुद्दामून त्यांना अडकवलं त्यांना परमेश्वर बघूनच घेईल त्यांचा पाप इथेच फेडावा लागते शेवटी न्यायालयात न्यायमंदिरात हा न्याय मिळतो आणि न्यायालय खरं आणि चूक हे सगळं पाहणी करून मग प्रत्येकाला न्याय देतो ते म्हणतात ना दरबार खुदाके भगवान के दरबार नाही देर हे अंधेर नाही तसं न्यायसुद्धा हे न्यायमंदिर आहे आणि न्यायालयात प्रामाणिक आणि चांगल्या लो लोकांना खऱ्या लोकांना न्याय मिळतो